अ, नमस्कार, अ, निकिता सावंत बोलतीये. आत्ता तुम्हाला फेसबुकवरती मागाशी मेसेज केला होता ना?
हां, बरोबर, ते शीतलताई बरोबर.
हो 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 बघू शकतो ना आत्ता, म्हणजे फ्री आहात ना?
हां, बोला ना, बोला ना.
ओके. पंचवीस सव्वीस सत्तावीस ना एप्रिलच्या आमच्या सोसायटीचे काही फंक्शन्स आहेत, तर त्याच्यामध्ये आम्हाला खूप इच्छा आहे, तुम्हाला जसा वेळ असेल तेव्हा तुम्हाला बोलवायची ठाण्याला.
हां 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 हां.
म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस तीन दिवस प्रोग्राम आहे, तुम्हाला कधी वेळ असेल तेव्हा सांगा.
आहे ना. अ, पण ताई, असं मी कधी असं कुठे गेलेलो नाहीये. <chuckles>
सगळे आपले महाराष्ट्रीयनच आहेत त्याच्या आणि मोस्ट ऑफ माझे, मी पण चिपळूणचीच आहे, त्याच्या आणि मोस्ट ऑफ सगळे आपले कोकणातले आहेत.
हां हां. हां हां. हो का?
त्याच्यामुळे काहीही तुम्हाला अगदी ऑकवर्ड वाटणार नाही किंवा काही नाही, कारण आम्ही बरेच जण तुमचे व्हिडिओज बघतो.
हां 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 हां. अ, ताई चालेल, मी तुम्हाला ना या होळीनंतर तुम्हाला एकदा वाटल्यास भेटतो मी तुम्हाला, मग तेव्हा वाटल्यास मी तुम्हाला काय ते फायनल सांगतो.
हं. अ, हो क मला भेटायच्या दोन तीन दिवस आधी सांगा, कारण कसं आहे की मी ऑफिसला असते ना, त्याच्यामुळे.
नाही नाही, चालेल ना. अ, तुम्ही संडे वर्किंग डे असतो का तुमचा?
हां. अ, नाही, ॲक्च्युली मी गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की <laughs> सॅटर्डे संडे सुट्टी असते लोकांसाठी, पण आम्हाला ऑफिस चालूच असतं.
ओके, मग अ, असं कधी सुद्धा ना शनिवार रविवार आहे ना, तुम्हाला वाटल्यास मी कॉल करीन एक, आणि मग तुम्हाला वाटल्यास प्रत्यक्षात मी येऊन भेटेन आणि
हां. तुम्ही सगळी फॅमिलीच या, काही हरकत नाही. या संडेला मी नाही आहे, होळीला गावी जाते, नेक्स्ट संडेला येऊ शकता आपण.
चालेल चालेल, काय प्रॉब्लेम, मी तेच तुम्हाला बोललो, होळीनंतरच बोललो तुम्हाला मी.
हां, अ, पण पूर्ण फॅमिलीच या, आवडेल आम्हाला.
नक्की नक्की ताई.
अ, ठाण्याला कोरशेतमध्येच आहे.
कोशनमध्ये का?
हो.
चालेल चालेल ताई, नक्की मी तुम्हाला फोन करीन आणि तुम्हाला भेटेन मी एकदा येऊन.
हं.
नंतर मग आपण वाटल्यास त्या संदर्भात कधी बोलू मग आपण.
हो हो चालेल.
हां.
तुमचं जे काही मानधन असेल ना ते तुम्हाला सोसायटी, नाही नाही, सोसायटी देईलच तुम्हाला, त्याबद्दल काही हेच नाही आहे.
नाही नाही, तसलं काही नाही, त्याची काही चिंता करू नका, तसलं काही नाही, म्हणजे तुम्हाला भेटायचं म्हणजे काय. <laughs> बरोबर.
पण तरी पण आपण कोकणी माणसांनी कोकणी माणसांना पुढे काढायचा असतो, नाही तर आपणच बाहेर पडू कधी महाराष्ट्रात कळणार नाही.
बरोबर.
<laughs>
नाही नाही नाही, आता ही गोष्ट बोलला तर त्या संदर्भात नक्कीच मी येऊन तुम्हाला भेटेन, आमची फॅमिली येईलच आणि आपण समोर बसून असं भेटून बोलू आणि थोडंसं मला सुद्धा.
हो हो हो. कदम म्हणजे तुम्ही खेडचे का?
मी खेडचा.
ॲक्च्युली माझं पंजोळ खेड जामगे, कारण तिथे सगळे कदमच आहेत ना, म्हणून विचारलं मी.
हां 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 हां. बरोबर, खेडचा, खेडचाच कदम मी, रत्नागिरी खेड.
अच्छा, म्हणजे जा- जामग्याचे शिवतर जामगे की
नाही नाही, मी आपल्या इथला खोपी.
खोपी शिरगाव?
हो, खोपी शिरगाव माझ्या मिसेसचं गाव आहे आणि खोपी माझं गाव आहे. जे दोन्ही गावाचं नाव एकत्र घेतलं जातं.
कारण माझं अं, माझ्या आईचं आजोळ म्हणजे माझं पंजोळ ते रामदास कदमांचं गाव.
बरोबर बरोबर.
हां, म्हणजे ते माझं पंजोळ, पण आम्ही तिथेच लहानाचे मोठे झालोय.
आहे ना.
हां, म्हणूनच विचारलं तुम्हाला.
हां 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 हां. मग तुमचं गाव कुठलं ताई आता?
मी चिपळूण, तुंबवचे पंडित, आणि मा सासर माझं रत्नागिरी सावंत, आणि मी बी एम सीमध्ये जॉब करते.
हां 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 हां. हो का? बी एम सीमध्ये का?
हो, कोणी असेल ना आपली मराठी मुलं कामासाठी तर सांगा. आपल्याकडे काही वॅकन्सी निघाल्यात आणि मेन म्हणजे काही जॉबला लावायसाठी पैसे बिसे असा काही प्रकार नाही आहे.
हां हां. आहे ना.
तर कोणी, हां, आपली मराठी पण आपल्याला मराठीच हवी.
बरोबर बरोबर. वयाची काही मर्यादा वगैरे का ताई?
हा, बेचाळीसच्या आतमध्ये.
बेचाळीसच्या आतमध्ये का?
हो, आणि ड्रायव्हरसाठी असेल ना तर एक बावन्नपासून चालतो आणि ड्रायव्हरला सॅलरी आहे पासष्ट हजार.
हां हां. ओके.
कोणी असेल तर सांगा नक्की.
नक्की नक्कीच ताई. तुम्ही कानावरती घातला तो विषय चांगला आहे. आणि शिक्षणाची काही अट वगैरे असं काय?
हं. बारावी बारावीपासून पुढे, म्हणजे बारावी पास पण चालतो, लेडीज जेंट्स काहीही चालेल.
बारावीपासून पुढे ना? चालेल ना?
हो.
हो, चालेल चालेल ताई, नक्कीच मी तुम्हाला भेटीनच.
हं, आणि त्यांची अगदी राहण्याची अ, नाही अ, भेट आपण भेटूच पुढच्या रविवारी, त्याच्याबद्दल हेच नाही. पण जर जॉबसाठी कोणी असेल ना तुमच्याकडे तर मला ते आज उद्यामध्येच, कारण जॉब या सोमवारी आहे ना अ, हे देणार आहेत, ऑफर लेटर देणार आहेत या सोमवारी.
हां हां. हां हां. हां हां. हां हां.
त्याच्या आत, हां, कारण आतून भरती काढली आहे ना गव्हर्नमेंटने, जी आर नाही काढलाय, ही आतून भरती निघालेली आहे म्हणून.
ओके, असं आहे का? हां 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 हां. बरोबर.
म्हणजे आपण जसे अंडर टेबल पैसे कसे देतो.
चालेल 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 चालेल. माझा भाचा आहे ताई एक, वेदांत घाडी म्हणून, मालवणचाच, आपल्या देवगडचाच आहे, मोंड बापर्डा गावाचा.
हां. ओके. हां.
आणि त्याचं बारावी झालेलं आहे बहुतेक, तर मी त्याला
मला ना रिझ्यूम ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा.
हां हां.
ओके. मी काय असेल ते तुमच्याशी आणि त्याच्याशी बोलून हे करून घेईन.
हां हां. नक्की नक्की ताई, तर त्याचं जर एखादं काम झालं तरी बस झालं.
आपल्याकडे राहण्याची व्यवस्था पण सोसायटी म्हणजे ऑफिसचे जे आहेत ना ते क्वार्टर्स देतात, ऑफिस क्वार्टर्स, त्यामुळे तोही काही हे नाही
बरोबर बरोबर. बरोबर. चालेल चालेल, काही अडचण नाही ताई.
आहे. आणि एक पंचेचाळीस हजारपर्यंत पगार आहे सुरुवात.
मी घेतो सर्व, तुम्हाला व्हॉट्सअप करतो. आहे ना?
हो.
नक्की नक्की नक्कीच ताई.
हं?
मी तुम्हाला आजच आहे ना त्याचा रिझ्यूम जे आहे ना ते तुम्हाला मी व्हॉट्सअप करतो.
हो, मला हा नंबर आहे माझा व्हॉट्सअपला, मला व्हॉट्सअप करा. आपण मग पुढे काय असेल ते डिटेलमध्ये बघून घेऊ.
हो. नक्की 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 ताई, मी तुमचा नंबर सेव्ह करून ठेवतो.
ओके. शुअर. चला.
हो हो हां.